बाप्पांच्या पाठोपाठ माहेरवाशिनी गौराईचे घरोघरी आगमन झाले असून 2 दिवस चांगली सरबराई करण्यात आली. घरोघरी गौरींचा कौतुक सोहळा रंगला होता. पहिल्या दिवशी भाजी भाकरी तर दुसऱ्या दिवशी 16 भाज्या आणि मिष्ठान्नासह पुरणपोळ्यांचा नैवेद्य करण्यात आला. 2 दिवसांच्या पाहुणचारानंतर गुरुवारी विसर्जनाने गौरीची पाठवणी करण्यात येणार आहे. गणेशोत्सवामुळे सर्वत्र आनंद आणि उत्साह संचारला आहे. गणेश भक्त बाप्पांच्या चरणी लीन होऊ लागले आहेत. त्यांच्या भक्ती आणि आराधनेत गणेश भक्त तल्लीन होत आहेत. बाप्पांच्या पाठोपाठ आलेल्या गौराईंच्या कौतुक सोहळ्यात देखील तितकाच उत्साह होता. सजावटीत देखील कोणतीच कसर राहू नये यासाठी महिला वर्ग दक्ष होता. विविध रूपातील गौरी नानाविध आभूषणांनी सजल्या होत्या. पहिल्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरी तर दुसऱ्या दिवशी 16 अन्नपदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा कायम राखण्यात आली आहे.